माथेरानच्या रानभाजी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. थंड हवेचा आणि निसर्ग संपदांनी नटलेला माथेरान हे नेहमीच पर्यटकांसाठी आकर्षणाचं राहिलं आहे. विशेषतः श्रावण महिन्यात या डोंगर कपारीमध्ये औषधी गुणांनी युक्त रानभाज्या मोठ्या प्रमाणात उगवतात. आदिवासी समाज या भाज्या गोळा करून विक्री करतो व त्यावर उदरनिर्वाह चालवतो. नागरिकांकडून त्यांना श्रावणात प्रचंड मागणी असते. या पार्श्वभूमीवर कोकण माथेरान कोकणवासी समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत सुतार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेला रानभाजी महोत्सव माथेरान कम्युनिटी सेंटर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन सामाजिक ज्येष्ठ सदस्य भालचंद्र सावंत, कांचन केतकर, समाजाध्यक्ष सारिका पाटील, रिया दळवी व परेंडू मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. या महोत्सवात रानभाज्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. रानभाज्यांचे औषधी गुणधर्म, आरोग्यदायी फायदे याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच या भाज्यांपासून तयार केलेल्या स्वादिष्ट पदार्थ नागरिकांना चाखण्यासाठीही ठेवण्यात आले होते. याशिवाय बांबूपासून बनवलेल्या वस्तू, शिंपल्यापासून तयार केलेले दागिने आणि रानभाज्यांवरील माहितीपूर्ण पुस्तकं यांचं छोट्या स्टॉल्सनी महोत्सवाला आणखी रंगत आणली होती. या उपक्रमात शाळकरी विद्यार्थ्यांनी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली.
वासी समाजाने यावर्षी माथेरानमध्ये प्रथमच रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. माथेरानच्या परिसरातील जी रानभाजी आहे त्या रानभाजीची ओळख माथेरानकरांना व्हावी, त्या रानभाजीची चव माथेरानकरांना व्हावी, यासाठी मा कोकणवासी समाजाने यावर्षी प्रथमच रानभाजी महोत्सव आयोजित केला आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं की तुम्हाला इथं रानभाजीची सर्व रानभाजीची चव चाखता येईल. गरम गरम भाजी इथं तुम्हाला भाकऱ्या, तांदूळ, ज्वारी आणि बाजरीच्या या भाकऱ्यांसोबत भाज्यांची चव बघता येईल. भाज्या इथं रानभाज्या विकत ठेवलेल्या आहेत. त्याप्रमाणे श्रावणामध्ये ज्या गोष्टी आव आवश्यकता आहेत त्यामध्ये टोपली आहे, सुपं आहेत आणि लहान मुलांची खेळणी ज्या बांबूपासून बनवलेल्या आहेत त्या वस्तू इथे विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे माथेरानकरांना या श्रावणामध्ये कोकण समाजाने दिलेला एक मोठा सुखद धक्का आहे. त्यामुळे ना.